नमस्कार, माझं नाव डॉक्टर पुरुषोत्तम राजिमवाले. अ, शिवपुरी स्थित विश्व फाउंडेशन संस्थेचा मी अध्यक्ष आहे. अ, बारा तारखेला शिवपुरीच्या पवित्र भूमीमध्ये अ, श्री अग्निमंदिर या एका आगळ्या वेगळ्या अशा आगळ्या वेगळ्या अशा स्मारकाचं आपण इथे अनावरण, भूमिपूजन करणार आहोत. अग्निमंदिर ही संकल्पना जी आहे ही अग्नितत्वाची उपासना, अग्नितत्वाचं जी अ, सेवा, अग्निसेवा ज्याला म्हणतात, ही वेदांची मूळ उपासना म्हणून सांगितली गेलेली आहे. आणि वेदांमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की अग्नी हा हे तत्व असं आहे जे अ, जीवनाला स्वर्गवत बनवतं. अग्नीची ऊर्जा, अग्नी हे ज्ञानाचं प्रतीक, प्रकाशाचं प्रतीक आणि अ, संकल्पसिद्धीचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. त्यामुळे त्याचे इथे एक स्मारक उभं राहावं, त्याचं एक इथं मंदिर उभं राहावं अशी आपण संकल्पना केलेली आहे. अग्निहोत्राचा जागतिक प्रचार आज शिवपुरीच्या माध्यमातून केला जातो आहे. तो ऑलरेडी चाळीस एक देशांमधनं आपण करतोच आहे. त्याचंच एक स्मारक इथं आपण अग्नीचं उभं करतो आहे. त्यामध्ये संकल्पना अशी आहे की शिवपुरीमध्ये आत्ता देखील तुम्ही जर आलात आणि तुम्ही जर बघितलं तर सहा ही मंदिरं आत्ता उभी आहेत. या सहा मंदिरांची संकल्पना जी आहे ती शरीरातल्या षटचक्रांसारखी केली गेलेली आहे आणि मुलाधारापासून आज्ञापर्यंत ही सहा चक्र ह्या सहा मंदिरांमध्ये आता प्रत्येक स्वरूप उभी केलेली आहे. त्यामुळे ही मंदिरं जी आहेत ती प्रत्येक जगातल्या प्रत्येक व्यक्तीच्या शरीराचा एक प्रतिबिंब स्वरूप इथं उभं केलं गेलेलं आहे आणि त्याची एक परिक्रमा करणं म्हणजे एका जन्माचं फळ आपल्याला प्राप्त होणं असं आहे. सातवं आपण हे जे स्मारक उभं करतोय अग्निमंदिर नावाचं, ते सहस्रार चक्र नावाचं जे एक चक्र असतं जे शीर्षाच्या वरती स्थित असतं असं म्हणलेलं आहे. आणि जेव्हा कुंडलिनी जागृत होते तेव्हा शरीरातल्या सर्व आपल्या सुप्त जे काही ऊर्जा आहेत, शक्ती आहेत त्या जागृत होतात. तेव्हा हे कमल स्वरूप चक्र उमलतं आणि त्याच्यामधनं मग आपल्याला आपल्या जीवनाच्या सगळ्या समस्यांचा नि निराकरण करता येणं, त्यानंतर सगळ्या आपल्या मनाच्या सगळ्या नकारात्मकतेपासून मुक्ती मिळणं, जीवनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा प्राप्त होणं, अशा अनेक गोष्टी त्यातनं लाभ प्राप्त होतात असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे ह्या सहा आणि आता हे सातवं होणाऱ्या मंदिराची परिक्रमा करणं म्हणजे जीवनातल्या सगळ्या आपल्या संकटांपासून मुक्ती मिळणे, त्यानंतर आपल्याला ज्ञान प्राप्त होणे, त्यानंतर आपल्या सगळ्या मन मनाच्या सगळ्या ज्या काही ऊर्जा आहेत त्या प्रकट होणे, असे अनेक लाभ त्यातून मिळणार आहेत. त्यामुळे आजही जेव्हा भक्त शिवपुरीला दर्शनाला येतात तेव्हा इथं येऊन या सगळ्या मंदिरांचं दर्शन घेतात आणि जगभरातनं आज अग्निहोत्र आचरण करतात जे आहेत ते आज या अग्निमंदिरासाठी म्हणून शिवपुरीकडे येणार आहेत, बघणार आहेत. आणि त्याच्यामधून इच्छा अशीच आहे की अग्निमंदिर स्थापनेच्या माध्यमातून अक्कलकोटच नव्हे तर भारत भारताचं नव्हे तर संपूर्ण विश्वाच्या प्रत्येक व्यक्तीचं कल्याण व्हावं व ही जी ऊर्जा शिवपुरीतून प्रवाहित केली गेलेली आहे ती स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेने ही गुरुपीठ स्थापन झालं. महा परमसद्गुरू श्री गजानन महाराजांच्या ऊर्जेने हे जागतिक झालं आणि आज त्याची जी काही एक कार्यप्रणाली शिवपुरीच्या माध्यमातून केली जाते आहे, ती अग्निहोत्राचा प्रचार जो होतो आहे त्या सगळ्या कार्याला ऊर्जा मिळावी व संपूर्ण विश्वमानवाला शांती, समृद्धी, आनंदाचं जीवन मिळावं याच्यासाठी या अग्निमंदिराची स्थापना आपण शिवपुरीत करतोय. आणि भारतातलं भारतातलंच नव्हे तर जगातलं सगळ्यात मोठं हे अग्नि अग्नीचं मंदिर इकडे शिवपुरीमध्ये अक्कलकोटमध्ये उभं राहणार आहे. त्यामुळे सोलापूर जिल्हा असेल, महाराष्ट्र राज्य असेल, भारत हा देश असेल, आपल्या सगळ्यांसाठी हे एक गर्वाचं स्थान होणार आहे. कारण अशा प्रकारची योजना, अशा प्रकारचं स्थान ऊर्जेचं, शक्तीचं जगात कुठे उपलब्ध नाही आहे आणि ह्याचं पहिलंच हे आपण इथे स्थान उभं करतोय. त्यामुळे आपल्या सगळ्या अक्कलकोटवासियांना अत्यंत आनंद, गर्व व्हायला पाहिजे या गोष्टीचा. आणि आपण सगळे अगदी सादर निमंत्रित आहात. बारा तारखेच्या या कार्यक्रमाला आवर्जून या. अकरा पासून ते दीड वाजेपर्यंत आपण कधीही या कार्यक्रमासाठी येऊ शकता आणि येऊन ह्या भूमिपूजनामध्ये आपण त्याचं दर्शन घ्या आणि आपल्या माध्यमातून हा विषय अनेक लोकांपर्यंत पोहोचवा की जगभराच्या कल्याणाचा जो विषय आहे, जगभराच्या उत्कर्षाचा विषय जो आहे तो आपल्या अक्कलकोटच्या पवित्र भूमीपासून त्याची सुरुवात झालेली आहे आणि आजही एक मानाचा बिंदू स्वरूप अग्निमंदिर आपल्याच घरी उभं राहणार आहे. तर याचा सगळ्याचा आपण नक्की आनंद घ्या. आपण सगळे स सहकुटुंब सहपरिवार सादर या कार्यक्रमासाठी निमंत्रित आहात. नमस्कार.